हे बघा, मी फायनली मित्रांनो बोहनोली अड्ड्यात पोचलेलो आहे. ही बोहनोलीची फाटी आहे आणि जे वर बघताय ना, हे मलंगगड. इथे भरपूरच पर्यटक येत असतात मलंगगड. आणि इकडे पण हे बघू शकताय, मलंगगडच्या पायथ्याशीच हे बोहनोली अड्डा आहे. आता वाजलेत 11. मी 11 वाजता पोचलेलो आहे. तर आता तयारी चाललेली आहे. माझ्या माहितीनुसार 1 वाजता मैदान चालू होईल. तुम्हाला आता फाटीचा स्वरूप दाखवतो, तुम्हाला फाटी पूर्णपणे दाखवतो. चांगली फाटी आहे, जवळजवळ 1000 फुटाची फाटी आहे. अजूनपर्यंत ही बघा यूट्यूबची तयारी, यूट्यूब लाईव्हची तयारी चालू आहे. तसेच ही फाटी ह्या डोंगराच्या पायथ्याशीच आहे. मलंगगड आहे इथे, मलंगगडच्या पायथ्याशी बघू शकता. बॅरिकेड वगैरे चांगलेच आहेत मित्रांनो. चांगली फाटी सजवलेली आहे. इथेच मित्रांनो आपल्याला आज सर्जा विरुद्ध भुंगा शर्यत बघायला मिळणार. सर्जा विरुद्ध सुंदर विरुद्ध आपला DSP sarpanch असेल. बघू शकताय मित्रांनो, हे किती छान वाटते मलंगगड. आणि हा एक गड आहे, याच्या पायथ्याशीच हा अड्डा आहे. किती छान आहे फाटी. आता मागून तुम्हाला दाखवतोय हे फाटीचा सर्व स्वरूप. ते देवदगड इथे असेल, ते बघा. धन्यवाद मित्रांनो.